नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. वाहनधारकांना अडवून लुटणाऱ्या चार तोतया पोलिसांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा, दोघे ताब्यात. कारवाई करण्याच्या उद्देशाने वाहनधारकांकडून पैसे उकळणाऱ्या चार तोतया पोलिसांवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सनिकेत संजय लुगडे वय सत्तावीस, राहणार पाडळी खुर्द, तालुका करवीर, विकास दामोदर घुनके वय अठ्ठेचाळीस, राहणार रेंदाळ या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर राहुल बबन बेडक्याळे वय पस्तीस, राहणार हुपरी, इजाज मुल्ला वय अडतीस, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर दोघे पसार आहेत. लुगडे व बेडक्याळे दोघे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. ही घटना जंगमवाडी रेंदाळ मार्गावरील विपसना केंद्राजवळ घडली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जंगमवाडी रेंदाळ मार्गावर काही दिवसांपासून पोलिसांकडून सर्व वाहनांवर कारवाई करत पैसे वसूल केले जात होते. याबाबतची माहिती वाहनधारकांकडून पोलीस कॉन्स्टेबल अंकुश कुंभार यांना समजली. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी त्यांची पडताळणी केली असता चौघेजण रस्त्यावरून ये जा करणारी वाहने थांबवून त्यांच्याकडून पैसे घेत असल्याचे निदर्शनास आले. त्या चौघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी कारवाई करत असताना दोघेजण पसार झाले. तर सनिकेत लुगडे व विकास घुनके यांना अटक केली असून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. तर राहुल बेडक्याळे, इजाज मुल्ला यांचा पोलीस शोध घेत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.